प्रिय बंधू भगिनीनो, मी Fr. Dr. Patrick मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 6 वचन 43 ते 45 यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात लूक एका चांगल्या झाडाबद्दल आणि एका वाईट झाडाबद्दल एक बोधकथा सांगतो, जी येशूने त्याच्या शिष्यांना सांगितली होती. येशूने ही बोधकथा त्याच्या शिष्यांना सांगितली. कोणतेही चांगले झाड वाईट फळ देत नाही आणि कोणतेही वाईट झाड चांगले फळ देत नाही. प्रत्येक झाड त्याच्या फळावरून ओळखले जाते. लोक काटेरी झुडुपातून अंजीर किंवा रुद्राक्षाच्या झुडपातून द्राक्षे गोळा करत नाहीत. चांगला माणूस त्याच्या अंतःकरणात साठवलेल्या चांगल्या गोष्टींतून चांगल्या गोष्टी काढतो आणि वाईट माणूस त्याच्या अंतःकरणात साठवलेल्या वाईट गोष्टींतून वाईट गोष्टी काढतो. कारण अंतःकरणात जे भरले आहे तेच मुखावाटे निघणार. कोणतेही चांगले झाड वाईट फळ देत नाही आणि वाईट झाड चांगले फळ देत नाही. प्रत्येक झाड त्याच्या स्वतःच्या फळांवरून ओळखले जाते. ह्यामध्ये आपण जर समजून घेतले की झाड म्हणजे येशू, म्हणजे आपण सर्वजण, म्हणजेच लूकमधील हा उतारा वाचणारे सर्व लोक हे झाड आहे आणि आपण जे झाड आहोत त्या झाडाचं फळ म्हणजे आपली कृत्य. तर आपण आपल्या जीवनात काय करावे अशी येशूची इच्छा आहे हे आपण समजू शकतो. प्रत्येक झाड त्याच्या स्वतःच्या फळाने ओळखले जाते. सर्वप्रथम आपण हे सत्य स्वीकारले पाहिजे की ज्याप्रमाणे प्रत्येक झाड त्याच्या स्वतःच्या फळाने ओळखले जाते, त्याचप्रमाणे आपण मानव देखील आपल्या फळाने ओळखले जातो. म्हणून आपली फळे म्हणजेच आपली कृतीच आपला सारा स्वभाव, खरा स्वभाव इतरांना प्रकट करतात. जर आपली फळे म्हणजे आपली कृती चांगली असेल तर लोक आपल्याला चांगले लोक मानतील आणि वाईट कृत्य आपल्याला वाईट लोक म्हणून संबोधतील. म्हणून जर आपल्याला चांगले लोक म्हणून ओळखले जावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्याला चांगली फळे देण्याची गरज आहे. दुसऱ्या शब्दात आपल्याला चांगली कृत्य करण्याची आवश्यकता आहे. आपण जितकी चांगली कृत्य करू तितके लोक आपल्याला चांगले लोक आहेत असे मानतील.
काही चांगले लोक आणि काही वाईट लोक असे आहेत का जगामध्ये? हो, येशूने सुचवल्याप्रमाणे जगात काही लोक चांगले आहेत आणि काही लोक वाईट आहेत. येशूने म्हटले आहे की चांगला माणूस त्याच्या हृदयात साठवलेल्या चांगल्या गोष्टींमधून चांगल्या गोष्टी बाहेर काढतो आणि वाईट माणूस त्याच्या हृदयात साठवलेल्या वाईट गोष्टींमधून वाईट गोष्टी बाहेर काढतो. मनुष्याच्या हृदयात हे चांगले किंवा वाईट कोणी साठवले आहे? या प्रश्नाचे उत्तर म्हणून आपल्याला असे म्हणण्याचा मोह होऊ शकतो की परमेश्वरानेच आपल्या हृदयात चांगल्या आणि वाईट गोष्टी साठवल्या आहेत. परंतु आपण ही विचारसरणी स्वीकारू शकत नाहीत, कारण ही विचारसरणी निश्चयवादाच्या सिद्धांतातून येते. निश्चयवाद म्हणजे डिटर्मिनिझम. डिटर्मिनिझम किंवा निश्चयवाद हा एक तात्विक दृष्टिकोन आहे की विश्वातील सर्व घटना, ज्यामध्ये मानवी निर्णय आणि कृतींचा समावेश आहे, ह्या सर्व कारणात्मकदृष्ट्या अपरिहार्य आहेत. म्हणून निश्चयवादाच्या संकल्पनेनुसार सर्व घटना आणि मानवाच्या सर्व कृती आधीच निश्चित आहेत आणि जगात किंवा त्याच्या जीवनात जे काही घडते त्यात मानवाचा काहीही सहभाग नाही. आपण आपल्या जीवनात काहीही बदल करू शकत नाही. जे घडायचे आहे ते घडेल आणि आपल्यासाठी जे काही ठरलेले आहे ते बदलण्यासाठी आपण काहीही करू शकत नाहीत, असा अर्थ ह्या सिद्धांताचा आहे. तर आपण निश्चयवाद हा सिद्धांत स्वीकारू शकत नाही, कारण परमेश्वराचे वचन आपल्याला शिकवते की मनुष्य आपले निर्णय घेण्यास आणि त्याचे भविष्य घडवण्यास स्वतंत्र आहे, कारण परमेश्वराने मानवजातीला त्याच्या स्वतःच्या प्रतिरूपात निर्माण केले आहे. मग परमेश्वर म्हणाला, आपण मानवजातीला आपल्या प्रतिरूपात आणि आपल्यासारखंच बनवूया. म्हणून परमेश्वराने मानवजातीला त्याच्या स्वतःच्या प्रतिरूपात निर्माण केले. परमेश्वराच्या प्रतिरूपात त्याने त्यांना निर्माण केले. नर आणि मादी असे त्यांना निर्माण केले. उत्पत्ती 1:26-27. परमेश्वर कोणताही निर्णय घेण्यास आणि त्याला योग्य वाटेल ते करण्यास स्वतंत्र आहे आणि परमेश्वराने मानवजातीला त्याच्या स्वतःच्या प्रतिरूपात निर्माण केले असल्याने मानवजात देखील कोणताही निर्णय घेण्यास स्वतंत्र आहे. यावरून हे स्पष्ट होते की परमेश्वराने मानवजातीला त्याच्या प्रतिरूपात निर्माण केले आहे असे मानणारे लोक निश्चयवादाला स्वीकारू शकत नाहीत.
माणसाचे स्वातंत्र्य आणि जबाबदारी. माणूस कोणताही निर्णय घेण्यास आणि त्यावर कृती करण्यास स्वतंत्र आहे, जर तो त्याच्या निर्णयाच्या परिणामांना तोंड देण्यास तयार असेल तर. स्वातंत्र्याबरोबर जबाबदारी येते. आपण असे म्हणू शकत नाही की आपण जीवनात निर्णय घेऊ आणि आपल्या कृतीच्या परिणामापासून पळून जाऊ. आपल्या कृतीचे फळ आपल्याला, ते गोड असो की कडू असो, भोगावेच लागते. आपण आपल्या कृतीसाठी जबाबदार आहोत आणि आपल्या कृतीसाठी आपल्याला बक्षीस किंवा शिक्षा मिळेल हे सत्य येशूने आपल्याला विविध दाखल्यांद्वारे समजावून सांगितलं आहे. जसे की 1. मग तुमचा पिता जो गुप्तपणे तुम्ही काय केले ते पाहतो तो तुम्हाला बक्षीस देईल. मत्तय 6:6. 2. मग राजा त्याच्या उजवीकडे असलेल्यांना म्हणेल, माझ्या पित्याने आशीर्वाद दिलेल्यांनो या, जगाच्या निर्मितीपासून तुमच्यासाठी तयार केलेले राज्य तुमचे वतन घ्या. कारण मी भुकेला होतो आणि तुम्ही मला खायला दिले, मी तहानलेला होतो आणि तुम्ही मला प्यायला दिले, मी परका होतो आणि तुम्ही मला आत बोलावले, मला कपडे हवे होते आणि तुम्ही मला कपडे घातले, मी आजारी होतो आणि तुम्ही माझी काळजी घेतली, मी तुरुंगात होतो आणि तुम्ही मला भेटायला आलात. मत्तय 25:34-36. 3. मग तो डावीकडे असलेल्यांना म्हणेल, अहो शापितानो, माझ्यापासून दूर जा, सैतान आणि त्याच्या दूतांसाठी तयार केलेल्या अनंतकालच्या अग्नीत जा. कारण मी भुकेला होतो आणि तुम्ही मला खायला दिले नाही. मत्तय 25:41-46 पहा. शास्त्रवचनामधील हे आणि ह्या विषयावरील अनेक उतारे माणसाच्या कृतीसाठी त्याच्या जबाबदारीची पुष्टी करतात. म्हणजे माणूस जबाबदार आहे त्याच्या कृत्यांना हे स्पष्ट करतात. हे उतारे असेही सूचित करतात की निश्चयवाद नाही आहे आणि जगाचे आणि मानवजातीचे भविष्य अमर्यादित शक्यतांनी भरलेले आहे. उद्या जगात काय घडेल की मानवजात उद्या कशी वागेल हे कोणीही भाकीत करू शकत नाही. प्रसिद्ध फ्रेंच तत्त्वज्ञानी आणि समाजशास्त्रज्ञ एडगर मोरिन यांचे मत आहे की शिक्षणाचे उद्दिष्ट तर्कसंगत अनिश्चिततेचे तत्व ओळखणे हे असले पाहिजे. तर्कसंगत अनिश्चिततेचे तत्व म्हणजे आपण 100% खात्री बाळगू शकत नाही की काहीतरी निश्चितपणे घडेल आणि ते आपण ज्या पद्धतीने घडेल अशी कल्पना करतो त्या पद्धतीने घडेल असे आपण सांगू शकत नाहीत. मोरिन म्हणतात की भविष्य खुले आणि अप्रत्याशित राहते. अर्थात समाजशास्त्रीय, आर्थिक आणि इतर निर्धार इतिहासाच्या मार्गावर प्रभाव पाडतात, परंतु ते नेहमीच त्याची दिशा बदलणाऱ्या असंख्य धोके आणि अपघातांशी अस्थिर, अनिश्चित संबंधात राहिलेले आहेत.
वरील चर्चेवरून हे स्पष्ट होते की लोक निश्चयवादाच्या सिद्धांतावर विश्वास ठेवू शकत नाहीत. म्हणून जर परमेश्वराने माणसाच्या हृदयात चांगले किंवा वाईट साठवले नसेल तर माणसाच्या हृदयात असलेले चांगले आणि वाईट यासाठी परमेश्वर जबाबदार नाही, तर माणसाच्या हृदयात असलेल्या बऱ्या वाईटासाठी माणूसच जबाबदार आहे. पण असे नाही की माणूस या जगात येताना त्याच्या हृदयात चांगले आणि वाईट घेऊन येतो. जेव्हा मूल जन्माला येते तेव्हा ते शुद्ध, निष्पाप, निरागस असते आणि त्याच्यावर चांगले आणि वाईट असे कोणतेही ओझे नसते. म्हणूनच नवजात बाळ डोळ्यांना आनंद देते आणि हृदयाला उल्हासित करते आणि आपण सर्वजण त्या मुलाला आपल्या हातात धरून आपल्या हृदयाशी घट्ट धरू इच्छितो. म्हणून आपण या जगात येतो तेव्हा आपल्या हृदयात काही चांगले किंवा वाईट नसते. आपल्या जन्माच्या वेळी आणि जन्मानंतर काही महिने आपण शुद्ध, निष्पाप, निरागस आणि पापरहित असतो. परंतु जसजसे दिवस आणि महिने जातात तसतसे आपण जगण्यासाठी आणि अनेक चांगल्या आणि वाईट गोष्टींनी भरलेल्या या जगात आपले स्थान निर्माण करण्यासाठी संघर्ष करत असताना आपण चांगल्या आणि वाईट गोष्टींचे ओझे मिळवू लागतो. आपण आपल्याबरोबर वाहून नेणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टींच्या या ओझ्याचा उल्लेख येशू करत आहे जेव्हा तो म्हणतो, चांगला माणूस त्याच्या हृदयात साठवलेल्या चांगल्या गोष्टीमधून चांगल्या गोष्टी बाहेर काढतो आणि वाईट माणूस त्याच्या हृदयात साठवलेल्या वाईट गोष्टी बाहेर काढतो. तर आपण स्वतःच आपल्या हृदयात चांगले किंवा वाईट साठवत असतो. येशू म्हणतो, अंतःकरणामध्ये जे भरलं आहे तेच मुखावाटे बाहेर निघणार. बऱ्याचदा आपण जे बोलतो ते लोकांना खुश करते आणि कधीकधी आपण त्यांना शब्दांनी दुःखी करतो किंवा रागावतो. येशू आपल्याला ठामपणे सांगतो की जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण आपल्या हृदयात साठवलेले चांगले बाहेर काढतो किंवा आपण आपल्या हृदयात साठवलेले वाईट बाहेर काढतो. म्हणून आपण फक्त जे काही चांगले आहे ते साठवून ठेवतो आणि जे वाईट आहे ते फेकून देतो. ह्याची खात्री करणे ही आपली जबाबदारी आहे. हे आपण चांगल्या पद्धतीने बोलून, वागून आणि वाईटापासून दूर राहून करू शकतो. प्रत्येक झाडाची ओळख त्याच्या स्वतःच्या फळावरून येते. प्रथमतः येशूच्या ह्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीच्या शब्द आणि कृतीवरून आपण ओळखू शकतो की तो चांगला आहे की वाईट आहे. तसेच येशूचे हे म्हणणे लोकांच्या संततीचा संदर्भ देत असल्याचेही म्हणता येईल. दुसऱ्या शब्दांत सांगायचे म्हणजे पुरुष असो वा स्त्री, त्यांची मुले ज्या पद्धतीने ते बोलतात आणि वागतात त्यावरून ओळखता येतात.
जरी हे बहुतेक खरे आहे की चांगल्या आणि वाईट आणि चांगल्या आणि पवित्र पालकांची मुले चांगले आणि पवित्र होतात, तरीही आपल्याकडे अशा लोकांची काही उदाहरणे आहेत की जे वाईट मार्गाला लागले होते आणि ज्यांनी अनेक पापे केली होती. जरी त्यांचे पालक चांगले आणि पवित्र होते आणि त्यांनी त्यांना प्रेम आणि पवित्रतेच्या वातावरणात वाढवले होते. आणि अशा लोकांचीही काही उदाहरणे आहेत जे चांगले वर्तन करणारे आणि प्रेमळ व पवित्र आहेत, जरी त्यांचे पालक वाईट होते आणि त्यांना वाईट मार्गाने व पापी वातावरणामध्ये घडवले होते, वाढवले होते. परंतु हे काही अपवाद आहेत आणि असे म्हटले जाते की अपवाद नियम सिद्ध करतात. असे का घडते? परमेश्वराने मानवजातीला दिलेल्या स्वातंत्र्याचा वापर किंवा गैरवापर केल्यामुळे हे घडते. मुले त्यांच्या स्वातंत्र्याचा वापर वाईट मार्ग निवडण्यासाठी करतात. जरी त्यांचे पालक चांगले आणि पवित्र होते, त्यांनी त्यांना पवित्रतेच्या वातावरणात वाढवले होते तरीही, आणि त्यांना मूल्य दिली होती. त्याचप्रमाणे काही मुलांनी त्यांचे पालक वाईट आणि अपवित्र असूनही त्यांना पापी वातावरण त्यांनी वाढवले होते तरीही त्यांनी चांगले आणि पवित्र राहण्याचा पर्याय निवडला. मुलांना जीवनमूल्य शिकवून पालक त्यांना चांगलं आणि वाईट यातून एक निवडण्यासाठी पर्याय देत असतात. नाहीतर मुलांना निवडण्यासाठी फक्त एकच पर्याय उरला असता आणि तो म्हणजे वाईटाचा आणि पापी जीवनाचा. म्हणून आज येशू आपल्याला जो संदेश देतो तो असा आहे की आपण अशा प्रकारे बोलले पाहिजे आणि वागले पाहिजे की आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांना आपण दुखवू नये, तर त्याऐवजी आपण त्यांच्याशी दयाळू आणि गोड वागले पाहिजे. त्यांना प्रेमळ काळजीने आणि आनंदाने मदत करण्याची भावना बाळगली पाहिजे. <clears throat> मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे ऐकले आणि लक्षपूर्वक ऐकलं त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934वर मोकळ्या मनाने लिहावा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन चिंतन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. यूट्यूब माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब म्हणजे पुरस्कृत करा. तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी, जेणेकरून त्यांनाही माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. माझ्या चॅनलचं नाव आहे Fr. Dr. Patrick Dsouza.
तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन. आभारी.